उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. तो साजरा इससे पहले बोल चुका हूं। भविष्य, भविष्य इनको होता, दोनों साथ में रखे तो, तो इनका विभाजन हो जाता, अलग अलग हो जाते नहीं। तो ये खाली अभी देखो क्या है उनकी संख्या, सत्तर पार्टी की संख्या कितने, दो पैंतीस. क्या करेंगे? अभी मराठी आदमी याद आए उनको, पहले नहीं. उनके लिए क्या किया? आज मराठी परसेंटेज मुंबई में कितने? अठारह परसेंट ओनली. उन्नीस सौ साठ में साठ परसेंट मराठी लोग थे. इसका वजह कौन है? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना. मग गेली कुठे मराठी माणसं?
दादा, या सगळ्या सगळ्या दादा या सगळ्या ह्याच्यामध्ये बघितलं तर राज ठाकरे यांच्या पक्षाला जनसामान्यातून या मुद्द्यावर चांगला प्रतिसाद मिळाला, पण उद्धव ठाकरे अगदी सुरुवातीपासून म्हणजे त्यांचं सभागृहातलं अ, सदस्यत्व आहे तिथं जास्त बोलताना दिसले नाही. मागच्या काळात त्यांनीच जी आर काढला असं देखील होतंय.
अहो, जी आर काढला सोडा, त्या अडीच वर्षात दोन दिवस मंत्रा याच्यामध्ये मंत्रालयात आले, दोन दिवस. त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचंच महत्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी, मराठी तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नासाठी? ज्या मराठी माणसांनी शिवसेनेला आधार दिला, ताकद केली, शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला ह्या लोकांनी, आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरा करतायत. त्यांना बोल मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायची नैतिक अधिकार नाही.
उद्धव ठाकरेंचा आजपर्यंतचा अनुभव पाहता राज ठाकरेंनी खरंच त्यांच्यावर परत एकदा विश्वास टाकावा असं वाटतंय वैयक्तिक, म्हणजे अगदी तुम्ही एवढं सगळं बघितलं.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही. वैयक्तिक शेवटी घर आहे, बंधुत्व आहे, कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
सर किस सर विपक्ष लगातार किसान किसानों के
दादा दादा दुसरा विषय असा आहे की उद्धव ठाकरेंना जेव्हा विचारलं जातात, प्रश्न विचारला जातो, आता नेमकं तुम्ही निर्णय काय घेणार आहात, तुम्ही एकत्र राज ठाकरे सोबत जाणार?
मी
नाही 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 नाही. उद्धव ठाकरेंना माध्यम जेव्हा प्रश्न विचारतात की तुम्ही आता राज ठाकरेंसोबत जाणार आहात का, युती करणार आहात का, हा प्रश्न जेव्हा विचारला जातो, सांगतात महाराष्ट्राच्या ज्या मनात आहे ते घडणार आहे.
हा
म्हणजे महाराष्ट्राच्या मनात काय नेमकं?
ते कधीच म्हणू शकत नाही राजनी शिवसेनेत यावं, काय यांचं अस्तित्व राहणार नाही ना. राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार, उद्धव ठाकरे नगण्य. त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार, काय स्वतःच अस्तित्व आहे. एकतर माननीय बाळासाहेबांनी या जवळपास अठ्ठेचाळीस वर्षात जे मिळवलं याने अडीच वर्षात शिवसेना साफ करून टाकली. त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही. शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची, यांची शिवसेना कुठे आहे? ही डुप्लिकेट आहे, ओरिजिनल एकनाथ शिंदे आहे.
तर उद्धव ठाकरे
सर सर किसानों के मुद्दे को लेकर किसानों के मुद्दे को लेकर लगातार विपक्ष जो है सरकार को घेर रही है,
मुख्यमंत्र्यांकडनं बॉम्बे स्कॉटिश मुख्यमंत्र्यांकडनं
किधर घेरे?
किसानों की कर्ज माफी।
सरकार को घेरने की ताकत विपक्ष में नहीं है, नहीं है. बोल.
मुख्यमंत्र्यांकडनं काल बॉम्बे स्कॉटिशचा उल्लेख करण्यात आला. जे बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकतायत त्यांनी कुठेतरी मराठी संदर्भातले अ, वक्तव्य करू नये अशा प्रकारचं मुख्यमंत्री बोलताना.
नाही नाही, आपलं वाक्य असं नाही. माझं ट्विट ऐकलं का सकाळचं? वाचलं नाही असं मी म्हणालो. आता मराठी मराठी बोल आता बोलतोय ना, पुळका आलाय. मग मुलांना का इंग्लिश मीडियममध्ये शिकवलं? का शिकवलं? स्कॉटिशमध्ये कोणाला पाठवलं? याचा संदर्भ मुख्यमंत्र्यांनी घेऊन ते उदाहरण दिलंय.
उद्धव ठाकरे कह रहे हैं कि अगर दो भाई साथ में आ रहे हैं तो बीजेपी को तकलीफ क्यों हो रही?
दादा, तुम्ही विधान भवनामध्ये मिलिंद नार्वेकरांना भेटला, मिलिंद नार्वेकरांना भेटला दादा, काय चर्चा झाली?
हाँ,
उद्धव ठाकरे ने कहा है कि अगर दो भाई साथ में आ रहे हैं तो बीजेपी को तकलीफ क्यों हो रही?
हम लोग को तकलीफ कुछ नहीं, दो भाई नहीं, सब और भी भाई ले साथ में, हम लोग को कुछ नहीं है. पहले तो थे ही ना, कुछ फर्क नहीं है. हमारे बीजेपी को या हमारी जो अलायंस है, एक एकनाथ शिंदे, अजित पवार जी, ये तीनों पार्टी आज दो सौ पैंतीस विधायक है, कोई चिंता नहीं है, इनको गिनते नहीं है.
दादा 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 तुम्ही विधान भवनात मिलिंद नार्वेकरांना भेटला, काय चर्चा झाली?
दो बार धोखा उद्धव ठाकरे ने दो बार धोखा दिया है, दो हज़ार उन्नीस और दो हज़ार चौदह में राज ठाकरे को अलायंस की बात करके दो बार धोखा दे चुके हैं पहले, आप तीसरी बार फिर एक बार साथ में आ रहे हैं, तो ऐसे
दादा
नहीं भाई साहब, वो राज्य का प्रश्न है ना. दो बार धोखा दिया, तीसरा बार वापिस आ, उनके साथ जाना सही है कि तीसरा बार भी धोखा होगा, ये पहचानना उनका, उनकी जिम्मेदारी हमारी थोड़ी है.
आपके दोस्त हैं आप.
दादा दादा विधान भवनात.
तुम्ही मिलिंद नार्वेकरांना भेटलात, काय चर्चा झाली?
विपक्ष ये कहता है कि दोनों भाई एकत्रित नहीं
कुठे भेटलो?
विधान भवनात मिलिंद नार्वेकरांना भेटलात तुम्ही, काय चर्चा झाली राजकीय?
आना चाहिए.
तो भेटीची व्याख्या काय हो?
सर
आणि तुम्ही पत्रकार व्याख्या.
सदिच्छा भेट घेतली.
लिफ्टमधून बाहेर पडलो, समोर तिघ चौघ दोन तीन पत्रकार आणि मिलिंद नार्वेकर होते. मग आम्ही बोललो कसं काय, बरं आहे ना? हा बोलले सुखी आहे.
सर सत्ता पक्ष नेता, हेलो सर, सर राणे
सर, इनके खुद के बच्चे जो है वो वो इंग्लिश मीडियम में पढ़ते हैं, लेकिन
इनके खुद के बच्चे, खुद के
सर, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे राज ठाकरे उनके खुद के जो बच्चे हैं वो इंग्लिश इंग्लिश मीडियम में पढ़े और मराठी और हिंदी पर राजनीति करते हैं.
किनके खुद के आ, ऐसा बोलना क्यों लगता है खुद के बच्चे?
सर, क्या कहना चाहेंगे, इसे किस तरह से देखते हैं?
रिपीट करिए, रिपीट.
सर, उद्धव ठाकरे, राज ठाकरे जो खुद के उनके बेटे हैं वो खुद इंग्लिश मीडियम में पढ़ चुके हैं, लेकिन फिर भी मराठी और हिंदी पर राजनीति इस तरह से कर रहे हैं, किस तरह?
राजनीति के लिए कुछ तो वजह चाहिए ना, वजह चाहिए, उनको कोई मिलता नहीं है. लोगों का किसी तरह का, किसान हो, कामगार हो, किसी लोगों का, ये महाराष्ट्र की जनता का प्रश्न वो उठा नहीं सकते, ताकत नहीं कि मुख्यमंत्री था जब भी कुछ किया नहीं. अढ़ाई साल में दो दिन तो मंत्रालय आए, उनके पास काम कुछ भी नहीं था, आज भी नहीं है. आज आज भी दूसरे उठा रहे हैं कि मराठी का मुद्दा, तो ये उसमें ज्वाइन होना चाहते, बस श्रेय लेने के लिए. श्रेय तो मिलने वाला नहीं, ये पाप तो उनका ही है, प्रस्ताव उन्होंने ही लाया.
सर सत्ता पक्ष अ, विपक्ष वाले ये कहते हैं कि सत्ता पक्ष वाले ही नहीं चाहते कि दोनों भाई एकत्रित हो.
आम्हाला काय फरक पडतो, हे कोण तेच सांगतात ना, कशाला महत्व स्वतः, कोणाला काय पडलं नाहीये. दोन भाव एकत्र या आणि अजून काय करा म्हणा. त्या भावाला म्हणा, उद्धवला मातोश्रीचा एक भाग देतोस का, एवढं प्रेम होतू जाते तर.
ते म्हणतात हे खोटं बोलतात पण रेटून बोलतात, त्यांना सवय झालेली आहे राजकारण करण्याची.
हा उद्धव ठाकरेला ना, मी तेच म्हणतो, उद्धव ठाकरेला.
नाही नाही नाही, सत्ता पक्ष.
सर, किंतु मनसे की ओर से मनसे की ओर से जो हिंदी भाषी है उन पर जो है अमानवीयता से उनकी पिटाई करना किसी किस तरह से देखते हैं सर?
हा?
एक वीडियो बाहर आया है जिसमें
ऐसी
क्या
एक वीडियो सामने आया है जिसमें मनसे के जो कार्यकर्ता एक दुकानदार को मारते हुए दिख रहे हैं क्योंकि मराठी नहीं बोल रहे हैं।
मारते हुए दिख रहे हैं, मराठी नहीं बोल रहे इसलिए,
किसको मारते हो?
एक दुकानदार।
हिंदी भाषी दुकानदार।
अभी मैं तो ये बात आपसे सुन रहा हूँ, मुझे मालूम नहीं है, मगर किसी भाषी को इस तरह का, किसी भाषी को वर्तन इस तरह का नहीं करना चाहिए. मैं पिटाई मिठाई की तरफ मगर द्वेष नहीं होना.
मराठी.
थोड़ा उसके ऊपर.
उद्धव का है विजय, उद्धव ठाकरे विजय उत्सव.
हिंदी हिंदी.
मैं एक अभी कहा, एक कहा कि एक घर में बच्चा पैदा हुआ, बच्चा पैदा तो उसका ना, नामिंग नेमिंग सेरेमनी वही घर के लोग करना चाहिए ना, तो नेबर क्यों कर रहा है? ये बच्चा उनका नहीं है. शिवसेना ने मराठी आदमी का कोई मुद्दा, मराठी यूथ का कोई मुद्दा, नौकरी, पेट का सवाल, एक किसी मुद्दे पर हल करने का काम नहीं किया उद्धव ठाकरे ने. तो अभी मराठी मराठी क्यों करते हैं? कभी नहीं किया. उनको पूछो कितनी कितने मराठी यूथ को दिया है, कोई पॉलिसी लाया नहीं. फिर भी कहाँ गए? इंदिरा, अपना सोनिया गांधी, माननीय शरद पवार उनके साथ गया. कभी हिंदुत्व नहीं आई. तो उद्धव ठाकरे ये कभी एक जगह खड़े नहीं रहते, मतलब वहाँ उद्धव ठाकरे.
तर ठाकरे गटाकडून असं आवाहन केलं जात आहे की जी आर आणा, जो आम्ही निर्णय घेतला होता हिंदी सक्तीबद्दल, तसा जी आर आणा आणि जाळा. अ, सत्ताधारी चुकीचा पायंडा राबवतात, असा कोणताही जी आर उद्धव ठाकरेंनी काढला नव्हता. सरकार असं म्हणतायत, परंतु जी आर जाळा.
अहो अहो जी आर आता एवढा.